नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी सर्वांना नाश्ता वाढत असते. तर आजी म्हणते की मी आपले सहज म्हणले आणि जानकी तुझं चालून दे असे म्हणते. तर जानकी आणि ऋषिकेश एकमेकाकडे पाहत असतात. तेवढ्यात ओवी विचारते की आई आणि बाबा, मला आज शाळेमध्ये कोण सोडणार? तेवढ्यात सारंग धावत येतो आणि कोण म्हणजे काय, तुझा सारंग काका असे टाळी तो देत म्हणतो आणि ओवीसुद्धा खुश होऊन त्याला टाळी देते. सारंग म्हणतो की चल ओवी, आपण निघूयात. तर जानकी म्हणते की नाही ओवी, आज तुला बाबा शाळेमध्ये सोडणार. सारंग विचारतो की वहिनी काय झाले, मला तर शेतावर जायचे आणि जाता जाता ओवीची शाळासुद्धा रस्त्यावर आहे आणि चल ओवी आपण निघूयात. तेव्हा ओवी म्हणते की काका, शाळा पडत नाही, ती उभी आहे तिकडे. तर सारंग ओवीकडे पाहत असतो आणि सर्वांना खूप हसू येते. तर सारंग विचारतो की ओवी, इतका वाईट जोक तुला कोणी शिकवला ग? तर ओवी म्हणते की तू. मात्र सर्वांना खूपच हसू येते. तर सारंग म्हणतो ओवी आता मी नाही येऊ शकत कट्टी तुझ्याशी. तर ओवी म्हणत असते की अरे काका चल ना. तेव्हा ओवी तर रागवून गप्प बसते. सर्वजण ओवीकडे पाहत असतात. तर सारंग म्हणतो की आमची टक्कूबाई रागवली वाटतं आणि सारंग तिच्याजवळ येतो आणि आता नक्की ओवी तुला हसवायला लागेल म्हणून तो लगेच ओवीला गुदगुल्या करत असतो. तर ओवी ही खूप छान असते. सर्वजण सुद्धा खूप हसतात. तर सुमित्रा म्हणते की ओवी चल आता शाळेला उशीर होतो, जा आता. सारंग आणि ओवी जायला निघतात. तर जानकी म्हणते की अगं ओवी थांब, तू नाश्ता केला, दूध प्यालीस, मग काकांनी काही नाश्ता वगैरे खाल्लेला नाही, त्यामुळे ते नाश्ता करतील, तुला बाबा सोडतील. सारंग म्हणतो की त्यात काय वहिनी, भाकर आणि कांदा हातावर घेऊन खायची सवय मला आहे आणि हे बघ हातामध्ये पाव घेऊन तो ओवीला घेऊन मी तिला सोडतो आणि निघून जातो. सुमित्रा म्हणते की जानकी तू बस आणि आता नाश्ता करून घे. तेव्हा जानकी नाश्ता करायला बसते. ऋषिकेशला ती खुणावून नानांना हे सर्व सांगण्यासाठी खुणावत असते. तर नाना आणि सुमित्राचे जानकीकडे लक्ष जाते. तर नाना विचारतात की अरे ऋषिकेश काय झाले, कसल्या खानाखुणा सुरू आहेत? सुमित्रा विचारते की अरे तुम्हाला काही बोलायचे का? तेव्हा मात्र जानकी शांत असते. तेव्हा ऋषिकेश घाबरतच म्हणत असतो की नाना, मला आणि जानकीला तुम्हाला काहीतरी बोलायचे. तर नाना म्हणतात की अरे मग विचार नाही काय विचारायचे ते, असा आडवळणाने कशाला घास घेतोस, हान कुदळ. तेव्हा जानकीसुद्धा ऋषिकेशला खुणावून सांगण्यासाठी सांगते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकीच्या मनामध्ये हा विचार आला होता, मला सुद्धा तो पटतो पण. तर सुमित्रा म्हणते की अरे मग बोल ना लवकर, आता आम्हाला सुद्धा टेन्शन यायला लागले. तर ऋषिकेश म्हणतो आई आणि नाना, आपण आपल्या सुमित्राचे लग्न हे सयाजीरावाच्या मुलीशी जर लावले तर. ते ऐकून नाना आणि सुमित्रा यांना तर धक्काच बसतो. आजी म्हणते की काय? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की या लग्नामुळे आपल्यातील वैरसुद्धा मिटेल आणि सुडाची आगसुद्धा ही कमी होईल असे मला वाटते. तर आजी म्हणते की सयाजीराव पाटलाच्या मुलीशी माझ्या सुमित्राचं लग्न, डोके तुमच्या ठिकाणावर आहेत का? त्यांनी जाळला त्यांनी आपला आणि आपण त्यांच्यावर फुले उधळायची का? सारंगवर त्यांनी हल्ला केला, रक्तबंबाळ झाला आणि तुम्ही काय बोलता हे सोयरिकीच्या गोष्टी करतो का? तेव्हा मात्र नाना आईंना रागावून शांत राहायला सांगतात. तर आजी म्हणते की तुम्ही बरोबर बोलतात, परंतु जानकीचा हा प्रस्ताव मला आता चुकीचा वाटतो. मला तुम्ही सांगा की हे शक्य आहे? तर जानकी म्हणते की का शक्य नाही? आपण जर सर्वांनी चांगल्या मनाने जर हा विचार केला तर का शक्य होणार नाही ते? तेव्हा जानकी नाना आणि सुमित्राला म्हणत असते की आपल्या दोन्ही कुटुंबातील हे वैर आता किती टोकाला गेले आणि हे कुठेतरी थांबायला हवे. सुमित्र भाऊजी आणि ऐश्वर्याचे जर लग्न झाले तर आपल्यामध्ये जवळीक निर्माण होईल, ही भांडणं जाळपोळ वगैरे सतत असणारे टेन्शन कायमचे मिटेल. आणि आजी तुम्ही सुद्धा बरोबर बोलता, कारण एखाद्याच्या जीवावर सुद्धा ते बेतणार नाही, जसे सारंग भाऊजींच्या बाबतीत झाले. मी आणि ऋषिकेशने हा प्रस्ताव सर्वांसमोर मांडण्यासाठी ठरवले. तर लगेच आजी म्हणते की सापाला कितीही दूध पाजले तरी तो डौस मारतोच. तेव्हा आजी नानांना म्हणते की माफ करा, मला हा जानकीचा प्रस्ताव आत्ता यावेळी चुकीचाच वाटता. त्या सयाजीरावची मुलगी या घरामध्ये आणून या घरावर काही विस्तव तुम्हाला ठेवायचा का? आणि माझ्या सुमित्राच्या आयुष्याचे वाटोळे करायचे ठरवले का तुम्ही? तेव्हा सुमित्रा म्हणते की आई तू शांत हो, तुला नेमकं काय म्हणायचे ते आम्हाला समजले. तेव्हा आई काही शांत राहत नाही. डोळ्यासमोर मला आग लागताना दिसते आणि मी शांत राहू हे तू मला सांगतेस? मान्य आहे की मला तुम्ही या घरामध्ये आधार दिला, मी आश्रित आहे, परंतु कोणी जर तुमची दिशाभूल करत असेल तर ते सांगण्याचा अधिकार मला नाही का? नानांना मात्र आजीचा आणखीनच राग येत असतो आणि नाना आतमध्ये रागाने निघून जातात. तर आजी म्हणते की पाहिलेस का, त्यांना या विषयावर बोलायचेच नाही, त्यांना हे तुमचे विषय पटलेलेच नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते की आई तुम्हाला जरा बोलून देशील का? तेव्हा आजी म्हणते की अगं आपल्या घराला खड्ड्यात घालायला निघाले हे दोघे, गप्प बसू का? आता माझी जानकी माझी जानकी करून तू तिची बाजू घेत बसू नकोस आणि त्यांना पाठीशी सुद्धा घालू नको. तर सुमित्रा ही आजीला शांतच राहायला सांगते. तेव्हा सुमित्रा ऋषिकेश आणि जानकीला म्हणते की अरे तुमच्या दोघांचा विचार मला समजला, चांगली माणसं असंच विचार करत असतात, परंतु जग तसे नसते रे. तुमचा विचार धाडसीसुद्धा आहे, परंतु यांना नाही आवडणार आणि आपण जर सयाजीरावांच्या मुलीला मागणी घालायला गेलोत आणि ते सयाजीराव ऐकून सुद्धा घेणार नाही. आजी म्हणते की मागणीची ही घंटा सयाजीरावच्या गळ्यामध्ये बांधणार कोण? जानकी तू का? तेव्हा जानकी ऋषिकेशकडे पाहत असते. त्यानंतर इकडे सौमित्र हा सकाळी सकाळीच ऑफिसमध्ये घाईने येतो आणि ते लेटर तो सर्व फाईलमध्ये शोधत असतो आणि तो टेबल खाली शोधत असतो. त्याच वेळेस अवंतिकाचे वडील म्हणजे सुमित्राचे जे सर असतात तर ते येतात आणि तू जे काही शोधतो ते माझ्याकडे आहे, म्हणजे हे लेटर तू तुझ्या वहिनीला लिहिले होते आणि मी तुला माझा स्टुडंट म्हणून सर्व काही व्यवस्थित शिकवले आणि तू माझ्याच पाठीमध्ये खंजीर खुपसतोस का अवंतिकाबरोबर अफेअर करून? आणि सर तर भयंकर चिडलेले असतात. तर सुमित्र म्हणतो की सर, हे काय बोलता तुम्ही? सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतो. तर सरसुद्धा रागाने म्हणतात की योग्य असा समज माझा झाला. तुला माहितीच आहे की मी जर तुला सनद दिली नाही तर कोर्टात तुला उभासुद्धा राहता येणार नाही. सुमित्र म्हणतो की सर, असे बोलू नका, कारण या दोघांचा काही संबंध नाही. अवंतिकाचे आणि माझे एकमेकावर खूप प्रेम आहे, दोघांना लग्नसुद्धा करायचे, म्हणून तर वहिनींना हे पत्र लिहिले होते. तर सर रागाने विचारतात की मग मला विचारणार कोण? सौमित्र म्हणतो की वहिनींचा होकार आल्यानंतर आम्ही सरळ तुमच्याकडे येणार होतो. तेव्हा सर म्हणतात की बरं झालं हे पत्र वहिनींच्या हातामध्ये नाही लागले, तसेही मी नकारच देणार होतो, कारण मला माझ्या मुलीचं आयुष्य वाया घालवायचे नाही. तुझ्याशी लग्न करून ती काय करणार? रणदिव्यांच्या घरातील काम? तुझी वहिनी यंबी आहे हे मला माहिती आहे, पण ती काय करते? घरातच आहे ना? मग मला सुद्धा माझ्या मुलीच्या आयुष्याची अशी माती करायची नाही. तिला USला पाठवण्याचे माझे प्रयत्न तर सुरू आहे, त्यामुळे तू प्रेमाचे हे डोक्यातील खूळ काढून टाक आणि अवंतिकापासून दूरच राहा, असे ते सौमित्राला धमकावतात. सर असे बोलून जायला निघतात तर सौमित्र लगेच म्हणतो की नाहीतर काय? तेव्हा सर म्हणतात की नाहीतर तुला सनद मिळणार नाही, याची मी पूर्ण काळजी घेईल. ते ऐकून तर सौमित्राला धक्काच बसतो. तेव्हा सर सांगतात की तू यामधून चूज करू शकतो की एका बाजूला तुझे प्रेम आणि एका बाजूला तुझे करिअर, आणि लक्षात ठेव की पुरुषार्थ हा करिअर उंचावर नेण्यासाठी असतो. अवंतिकाचे विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक. मी तुला सनद तर देईनच, परंतु मुंबईच्या मेहता टेक्स्टाईलची मोठी केससुद्धा तुला देईल. मग ठरव तुला काय करायचे ते, आणि अवंतिकाला हे सर्व सांगायची घोडचूक मात्र तू करणार नाही हे लक्षात ठेव, असे बोलून सर रागाने तेथून निघून जातात. तर सौमित्राला मोठा धक्का बसलेला असतो की नेमकं आता काय करावे, तर तो स्वतःला आवरण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर इकडे नाना हे देवघरामध्ये देवाला नमस्कार करत असतात. तर तेथे सुमित्रा येते आणि काय हो, तुम्हाला मुलांचे म्हणणे पटले नाही का असे विचारते. तर नाना म्हणतात की हो पटले ना, कारण 15 वर्षाची माझी जी जखम होती त्यावर कुणीतरी फुंकर घातल्याचे मला असे वाटले. तेव्हा नानांनी 15 वर्षापूर्वी एक चिठ्ठी देवाजवळ लिहून ठेवलेली असते की देवा, तुम्हाला जेव्हा केव्हा वाटेल तेव्हा आमची मैत्री पुन्हा जुळून द्या. आणि ती चिठ्ठी नाना हे सुमित्राला दाखवतात आणि मी देवाला तेव्हा म्हटलं होतं की दोन मित्र हे दुरावलेले आहे, त्यांना परत एकत्र येऊन दे. आणि त्याच वेळेस तेथे ऋषिकेश आणि जानकी येतात. तर नाना त्यांना सांगू लागतात की सयाजीराव आणि मी लहानपणापासून एका ताटामध्ये जेवलो, एकत्र वाढलो. आमची कायम लहानपणापासूनची मैत्री. गुढीसुद्धा आम्ही एकत्र उभं राहायचो, परंतु गेल्या काही 15 वर्षापासून आम्ही देवळातसुद्धा जाताना एकमेकांच्या वेळा चुकून जातो. गैरसमजामुळे आमची मैत्री तुटली, दोघांमध्ये वैर निर्माण झाले. ऋषिकेश विचारतो की कसला गैरसमज? तेव्हा नाना सांगू लागतात की तंटामुक्तीची मीटिंग चालू होती आणि त्यामध्ये ते घोरपडे आणि सयाजीराव यांचे भांडण झाले होते. ते सोडवण्यासाठी आम्ही बसलो होतो. त्या दोघांची तेथे इतकी मारामारी झाली की दोघांनी एकमेकांचा जीवच घेतला असता. कसेबसे सयाजीरावला आम्ही त्यातून सोडवले, परंतु सयाजीरावच्या डोक्यामध्ये मात्र तोच राग होता आणि 2 दिवसानंतर तो लगेच आपली माणसं त्यांच्या घरी घेऊन गेला आणि घरातील सर्व माणसे त्यांनी बाहेर काढली आणि त्या संभाजीरावचे घरच त्याने पेटून दिले आणि पोलीस केस झाली. आणि जबानी देताना तो पोलिसांना म्हटला की मी तर काही केले नाही, मी तर नानाबरोबर होतो. आणि तेव्हा सयाजीराव मला म्हटला की तू माझ्या बाजूने साक्ष दे. तर तेव्हा मी त्याला म्हटलं होतं की नाही, मी अशी खोटी साक्ष नाही देणार. तू तर त्या मुलांचे घर उद्ध्वस्त केले, त्यांना रस्त्यावर आणले, मी एका अटीवर फक्त तुला साक्ष देईल असे मी त्याला त्यावेळेस म्हटलो. तू जर त्या संभाजी घोरपडेचं घर पुन्हा नव्याने करून दिले आणि त्याचं घर उभं केल्यानंतर तरच मी तुझ्या बाजूने साक्ष देईल. त्याचा त्याला इतका राग आला की तो माझ्याशी बोलेनासा झाला. आणि त्यानंतर काही दिवसांनी बाजार समितीची बैठक होती आणि त्यामध्ये त्यात त्याला छोटंसं कारण मिळाले आणि त्याने तर माझ्यावर हातच उचलला. संभाजीरावावर जो हल्ला त्याने केला होता त्यानंतर त्याला 2 महिन्याची शिक्षासुद्धा झाली होती. 2 दिवस का होईना तो कोठडीत गेला आणि जामीन मिळाल्यानंतर तो सुटला, परंतु डोक्यामध्ये मात्र राग होता. खूप वेळास त्याच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने आपल्या मनातील आढी मात्र सोडली नाही. आणि त्यावेळेस मी माझा एक चांगला मित्र गमावला, परंतु 15 वर्षानंतर तुम्ही आज जो काही प्रस्ताव मांडला त्यामुळे आमची मैत्री पुन्हा सुरू होईल की काय असे वाटते. मनामध्ये तशी आशा निर्माण झाली म्हणून माझ्या मनाला सुद्धा खूप बरे वाटले रे. तेव्हा जानकी म्हणते की म्हणजे आम्ही जे काही करणार आहोत ते तुम्हाला पटते? तर नाना अगदी खुश होऊन हो बोलतात. तर जानकी आणि ऋषिकेश तर अगदी खुश होतात. नाना सांगू लागतात की सयाजीराव मात्र हे लवकर विसरणारा नाही, तो मनामध्ये आडी मात्र विसरणारा नाही. ऋषिकेश म्हणतो की हे वैर आता संपावेच लागेल, यामध्ये आपलं घर नाही, त्यांचं घर नाही, परंतु अख्खं गाव हे होरपळून निघेल. आपलं नाही आणि त्यांचं सुद्धा नाही, पूर्ण गावाचे नुकसान होते, याचा सुद्धा विचार सयाजीरावांनी करायला हवा. मग नाना तुम्हाला असे वाटत नाही का? तेव्हा नाना म्हणतात मला पटते, परंतु आमच्या वैराची झळ तुम्हाला बसायला नको इतकेच मला वाटते. ऋषिकेश म्हणतो की नाना असे काही होणार नाही. तर नाना विचारतात की सुमित्राला याबद्दल विचारले का? त्याच्या मनाविरुद्ध काही करायला नको. तर जानकी म्हणते की नाही नाना, कुणाच्या मनाविरुद्ध आम्ही नाही करणार, सुमित्रा भाऊजींची सुद्धा या विषयावर मी बोलणार, हे सुद्धा बोलणार. तर ऋषिकेश म्हणतो की त्याला विचारल्याशिवाय आम्ही तर पुढचे पाऊल उचलणार नाही. नाना म्हणतात की चांगलेच आहे आणि सुमित्रा तुला चालेल का? आणि सर्वजण खुश होऊन देवाला नमस्कार करतात.
त्यानंतर इकडे सौमित्र गाडीजवळ सरांच्या बोलण्याचा विचार करत असतो. तेवढ्यात तेथे अवंतिका येते आणि अवंतिका म्हणते की अरे सौमित्र, काय झाले, तू कसला विचार करतोस, तू ओके आहेस का आणि वहिनींना ते पत्र तू दिले का? सौमित्र फक्त नाही म्हणत असतो. तर अवंतिका म्हणते की अरे काय सारखं नाही नाही लावलेस, तुझे लक्षच नाही. तर सौमित्र रागाने शांत राहा, आल्यापासून नुसती बडबड करतेस. आणि तो अवंतिकाला म्हणतो की गप्पच राहा, बोलूच नकोस. तर अवंतिका म्हणते की अरे काय झालं, मी तुझ्याशी काल बोलले नाही म्हणून रागवलंस का, म्हणून ती सॉरीसुद्धा बोलते. परंतु सौमित्र तिला रागानेच भडकावत असतो. विचारते की अरे काय नवीन नाटकं करतोस? तर सौमित्र म्हणतो की हे तुला नाटक वाटते तर मग लगेच तू येथून चालती हो. तर अवंतिकाला खूप वाईट वाटते, इतक्या प्रेमाने मी तुला विचारले, तुला जर सांगायचे नसेल तर ठीक आहे, तू स्वतःहून बोलायला आलास तरी मी तुझ्याबरोबर बोलणार नाही. आणि रागाने अवंतिका तेथून निघून जाते. तर त्यावर इकडे ऋषिकेश हा जानकीला म्हणत असतो की का तू तिकडे येण्यासाठी माझ्याबरोबर हट्ट करतेस? तर जानकी म्हणत असते की आओ, आपण सयाजीरावांच्या मुलीला मागणीसाठी घालण्यासाठी तिकडे जाणार आहोत, मी हट्ट वगैरे काही करत नाही, मी फक्त तुमच्याबरोबर येते आणि त्यातील जे वातावरण आहे ते बघून मी तुम्हाला एकट्याला तेथे जाऊन देऊ शकत नाही. आणि या विषयावर आता जास्त चर्चा नको, परंतु आपण केव्हा तिकडे आणि कधी जायचे हे सांगा. ती चर्चा आपण नंतर करूयात, परंतु सौमित्र भाऊजींच्या मनामध्ये नेमकं काय आहे त्याबद्दल तर त्यांना विचारा, त्यांच्याशी बोला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं तो इतक्या मनमोकळेपणाने कधी बोलत नाही हे तर तुला माहितीच आहे, आणि त्याच्या मनात जर एखादी मुलगी असेल तर तो पटकन आपल्याला सांगेल का? जानकीसुद्धा म्हणते की सौमित्र भाऊजी तर अशा मनमोकळ्या गोष्टी बोलतच नाही, पण काहीतरी उपाय तर आपल्याला शोधायलाच हवा. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकी ऋषिकेशला म्हणत असते की तुम्ही भावंड मिळून तो गेम खेळताना एकमेकांच्या मनातील ओळखण्याचा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हा खेळ खेळताना सौमित्राच्या मनामध्ये नक्की काय आहे हे तर आपल्याला समजू शकेल. आणि त्याप्रमाणे सर्वजण गेम खेळत असतात. तर सौमित्रावर हे राज्य आलेले असते. तर सारंग म्हणतो की सौमित्र सांग आता तुझ्या मनातील इच्छा काय. तेव्हा ऋषिकेश विचारतो की जर तुला सौमित्र लग्न करण्यासाठी सांगितले तर तुझ्या मनामध्ये कोणी आहे का? ते ऐकून सौमित्राला तर धक्काच बसतो. तेव्हा आता सौमित्र काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.